नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of Pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. पुसद शहरासह तालुक्यातील अपघाताचे सत्र काही थांबेना. कासोळा, शिवानगर, अश्विनपूर, शेंबाळपिंपरी, छत्रपती शिवाजी महाराज चौक असे न जाणो कित्येक असे अपघात रोज दैनंदिन जीवनामध्ये घडत आहे आणि उघडही होत आहे. यामध्ये कित्येक जणांनी आपले प्राणही गमावले. ही शृंखला काही थांबायचं नाव घेईना. कालसुद्धा एक अतिशय भीषण असा अपघात घडला. त्यामध्ये चक्क जे जावई आणि सासरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना उघडकीस आलेली आहे. आता ही घटना वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मधुकरनगर येथे घडलेली आहे. आता काय घटना आहे ही सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगतो. दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस मरसूळ येथील रहिवासी आकाश जनार्दन नाटकर व तीस वर्ष याचे जे सासू आणि सासरे बुवा आहेत हे उमरखेड येथील कोरटा येथील रहिवासी आहे. आता त्यांचंही नाव आपल्याजवळ आलेलं आहे. विजय महादू खुडे वय पन्नास वर्ष, राहणार कोरटा, तालुका उमरखेड आणि त्यांची धर्मपत्नी लक्ष्मी विजय खुडे वय पंचेचाळीस वर्ष हे काही कामानिमित्त कोरटा तालुका उमरखेड येथून पुसद येथे आले होते. आता जे आकाश जनार्दन नाटकर आहे हे सुद्धा मरसूळ या गावावरून पुसद येथे त्यांना घेण्यासाठी आले होते. आता तिघांनीही पुसदवरून टिबल शीट त्यांचे जे राहते गावी मरसूळ आहे त्या ठिकाणी जात होते. परंतु मधुकर नगर येथील जे डिलक्स फंक्शन हॉल आहे याच्या जवळ सावंगी मार्गे पुसदकडे येणारे जे ॲपे मालवाहू वाहन क्रमांक आहे एम एच एकोणतीस बी डी झिरो झिरो छत्तीस या मालवाहू ॲपेचा आणि जे दुचाकीवर जे तिघजण बसून होते त्यामध्ये विजय महादू खुडे वय पन्नास वर्ष, त्यानंतर आकाश जनार्दन नाटकर वय तीस वर्ष, त्याचप्रमाणे लक्ष्मी विजय खुडे वय पंचेचाळीस वर्ष यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस ए वाय एकोणतीस सत्तावन्न या मोटरसायकलचा जी टी व्ही एस कंपनीची होती आणि ॲपे मालवाहू यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की यामध्ये जे विजय महादू खुडे आहे याच्या डोक्याला, उजव्या पायाला, छातीला गंभीर मार लागला आणि जे आकाश आहे आकाश जनार्दन नाटकर याच्या उजव्या पायाला, उजव्या छातीला फ्रॅक्चर झाले, कमरेला आणि डोक्याला व छातीला सुद्धा गंभीर मार लागला. या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना होताच त्यांनी तात्काळ जे जखमी व्यक्ती आहे तिघांनाही ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पुसद येथील खासगी रुग्णालयामध्ये आणले.
परंतु दुपारी तीन ते चार वाजताच्या सुमारास यामधील जे विजय महादू खुडे आहे, वय पन्नास वर्ष, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि याच्या काहीच वेळेच्या अंतराने जे जावई आहे आकाश जनार्दन नाटकर, वय तीस वर्ष, याचाही संध्याकाळी सात ते साडेसात वाजताच्या सुमारास उपचार सुरू असताना दुर्दैवी मृत्यू झाला. आता यामधील जी तिसरी व्यक्ती होती, जे सासू होती लक्ष्मी विजय खुडे, हिच्या कमरेला छातीला मुक्कामार लागला असल्यामुळे तिच्यावरही उपचार सुरू होता. आता त्यास उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले. आता यामधील जे ॲपे मालवाहू क्रमांक आहेत एम एच एकोणतीस बी डी झिरो झिरो छत्तीस चा चालक याच्या विरुद्ध वसंतनगर पोलीस स्टेशन येथे कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस कंसात ए, एकशे पंचवीस कंसात बी भारतीय न्यायसंहितेची कलम तसेच मोटार अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आपण उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आलेलो आहे. जे सासरा आणि जे जावई आहे यांची जे डेड बॉडी आहे त्यास शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले आहे आणि तीच प्रक्रिया इथे सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. आता जे घटनेचा प्राथमिक तपास आहे वसंतनगर पोलीस स्टेशनचे police head constable Santosh Chavan, Ananda Chandewad तसेच इक्बाल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परंतु सर्वात दुर्दैवी बाब ही की पुसद शहरात जे अपघाताचे सत्र सुरू झालेले आहे हे थांबता थांबेना. दर दोन ते तीन दिवसाच्या अंतराने कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचा अपघात होत आहे आणि त्यामध्ये तो व्यक्ती मरण पावत आहे. यावर अंकुश लागणे अतिशय गरजेचे आहे. या विषयासंबंधी आणखीही माहिती आपण लवकरात लवकर प्रसारित करू. आता ही जी घटना घडली यामध्ये वसंतनगर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी विजय सुखदेव नाटकर, वय एकोणतीस वर्ष, राहणार मरसूल यांनी फिर्याद दिली आहे आणि या फिर्यादी अन्वयेच वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लवकरच या विषयासंदर्भात सविस्तर माहिती प्रसारित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.